श्रीराम समर्थ. मी सौ संपदा हेरंब वाटवे, प्रोफेशनली वास्तू कन्सल्टंट, Vastusampada या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. अंगारकी संकष्टीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आज मी महिलांसाठी विशेष अशा वास्तू टिप्स सांगणार आहे. महिलांसाठी चांदी हा शुभ धातू आहे. चांदी धारण केल्याने चिडचिड कमी होते, चंचलपणा कमी होतो, तसेच नकारात्मक शक्तीचाही त्रास कमी होतो. चांदी हे स्वसंरक्षणासाठी महिलांसाठी खूप चांगले आहे. उत्तम आरोग्यासाठी देखील चांदी हा धातू चांगला आहे. तसेच मुलींनी आणि महिलांनी घरात सतत चांदीची पैंजणं घालून फिरल्याने आपल्या घरातील वास्तुदोष दूर होण्यास मदत होते. अशाच नवनवीन टिप्ससाठी पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्रीराम समर्थ.